ये कितनी टेस्टी है।
हा, हॅलो, नमस्कार. झालं का जेवण सर्वांचं? तर परवा जो लाईव्ह घेतला तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की म्हटलं होतं ज्वेलरीचं कलेक्शन दाखवेन तुम्हाला. तर काल पण एक मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे यूट्यूबलाच शेअर केला होता, त्याला पण खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे मी. आणि आज पण आहे ना एक मिनी ब्लॉग मी अपलोड केलेला आहे, तर तो पण नक्की पहा. आत्ताच व्हिडिओ अपलोड केला आणि म्हणलं थोड्या वेळ म्हणजे सांगावं तुम्हाला की लाईव्ह घेऊन तुम्हाला छान असं कलेक्शन पण आवडते. तर मिनी मंगळसूत्र आणि लॉंग मंगळसूत्र दोन्ही पण मंगळसूत्र आहेत त्याच्यामध्ये, त्याचबरोबर बांगड्या वगैरे डेली यूज करायच्या त्या पण आहेत. नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. पटापट जॉईन व्हा पटापट. आज काही मी म्हणजे हे केलं नव्हतं की लाईव्हला येईल म्हणून, पण अचानक ठरवलं की जावं लाईव्हला. जेवण वगैरे झालं का? लाईक करा, लाईक. तर असं छान छान कलेक्शन पाहण्यासाठी आहे ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आपल्या व्हिडिओला, शेअर करा आणि हाईपचं बटन पण नक्की प्रेस करत जावा, जेणेकरून ते आता एक नवीन फीचर आले त्याने पॉईंट्स वाढतात. इन्स्टाला पण इन्स्टा I D माझी मी दिलेली आहे कमेंटमध्ये, तर त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता डायरेक्टली, को कोणत्या ज्वेलरीचं काही म्हणजे पाहिजे असेल फोटो वगैरे तर त्यासाठी. चला, हीच इन्फॉर्मेशन द्यायची होती मला. तर बाय बाय सर्वांना, भेटूया असंच नेक्स्टच्या लाईव्हमध्ये.